चंद्रपूर शहरात मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे करण्यात येते. मिरवणूक काढून जल्लोष साजरा करण्याची परंपरा सुरू झाली आहे. त्यामुळे शहरात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर होत आहे. ही समस्या सोडविण्यासाठी चंद्रपूर बसस्थानकापासून दूध डेअरी, महाकाली कॉलरी ते चांदाफोर्ट रेल्वे स्टेशनपर्यंत वळण मार्ग तयार करण्यात यावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजीव कक्कड यांनी केली आहे.
चंद्रपूरमध्ये मार्ग नाही आहे असं नाही. चंद्रपूरमध्ये सध्याची स्थिती दोनच रस्ते शहराला लागून आहे. एक गांधी चौक ते जेटपुरा गेट, जेटपुरा गेट ते गांधी चौक. चंद्रपूर बसस्थानकपासून दूध डेअरी ते महाकाली कॉलरी ते एक रस्ता जे चांदाफोर्ट रेल्वे स्टेशनपर्यंत जाते. कारण चंद्रपूरमध्ये ग्रामीण भागातून महाकाली मंदिर, आराध्य देव देव आमच्या महाकाली मंदिर व चांदाफोर्ट रेल्वे स्टेशनपर्यंत जाणारे पुष्कळ असंख्य प्रवासी आहेत. त्यांच्यासाठी एकच रस्ता उपलब्ध आहे. बसस्टँडपासून जेटपुरा गेट ते गांधी चौक ते गिरनार चौक ते चांदाफोर्ट. तर त्यांचं दुसरा एक मार्ग दूध डेअरीपासून महाकाली कॉलरीपासून ते रस्ता निर्माण होऊ शकते, कारण अस्तित्वात रस्ता आहे, सगळी सोय आहे. आणि दुसरा एक रस्ता रहमतनगरपासून बल्लारशाह बायपास जे अष्टभुजा, बाबूपेठ, बल्लारशाह रोडपर्यंत जे चंद्रपूर बल्लारशाह रोडपर्यंत जोडते, तो एक नवीन रस्ता करावा अशी आमची मागणी होती.